अगदी साध्या आणि अगदी सिंपल पद्धतीने हा cake बनवलेला आहे आणि खायला खूप मस्त लागतो. अगदी फटाफट असा हा बनतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी कमी खर्चात, म्हणजे जास्त खर्च न करता मस्त असा छान हा अगदी सॉफ्ट असा हा cake बनतो. खायला खरंच खूप मस्त लागतो आणि ह्याच्यावर मी जास्त मेहनत घेतलीच नाही आहे, ना जास्त टॉपिंग केलेलं आहे, ना त्याला थोडं म्हणतात I icing केलेलं, काहीच नाही केलं. अगदी असा सिंपल असा हा cake बनवलेला होता. खूप मस्त लागतो हो, झटपट बनतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी पैशामध्ये हा आपण बनवू शकतो. त्यासाठी फक्त आपल्याला पन्नास रुपये खर्च करायचे आहे. मी इथे दहा दहावाले पाच ओरिओचे बिस्किट घेतलेले आहे. चॉकलेट बिस्किट आहे हे, chocolate with vanilla white cream असते तो हा बिस्किट आहे. तुम्ही कुठलाही म्हणजे डार्क चॉकलेटचा म्हणजे आतून जी क्रीम चॉकलेटची असते ती देखील घेऊ शकता. कुठलाही तुम्हाला जो आवडेल तो घ्या. इथे मी पाच बिस्किटचे पुडे घेतलेले आहे. हे छोटेवाले आहे, मोठे असेल तर तुम्ही दोन घेतले तरी हरकत नाही. खूप फटाफट हा cake बनतो. हे सगळे बिस्किट जे आहेत ना ते आपल्याला क्रीम न काढता डायरेक्टली तुकडे करून घ्यायचे, छोटे छोटे तुकडे करायचे आहे. म्हणजे एकदम बारीक असे नाही केले तरी हरकत नाही, कारण हे आपण सगळं मिक्सरमध्येच ग्राइंड करून घेणार आहे. जास्त वेळ नाही लागत, फटाफट हा बनतो. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे, माझ्या मुलांना हा cake खूप आवडतो. आणि हा जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होता, हा cake मी माझ्या मुलाच्या बड्डेसाठी रात्री बारा वाजता cake कट करण्यासाठी हा बनवलेला होता. त्याला खूप आवडला. आता त्याची पुन्हा एकदा डिमांड आहे की हा cake त्यांना आवडला आहे तर पुन्हा एकदा बनवायचा. हे बघा, अशा पद्धतीने हे मी थोडे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी फाईन अशी पेस्ट करून म्हणजे सॉरी पावडर करून घ्यायची आहे. पटकन होतात, अगदी पल्स मोडवर करायचं आहे आपल्याला. एक दोन तीन वेळा केलं ना तरीही मस्त ही अशी पावडर तयार होते. हे बघा, फटाफट अशी ही मिक्सरची पावडर मिक्सरमध्ये पावडर रेडी झालेली आहे. त्यानंतर का मी त्याच भांड्यामध्ये ही जे बिस्किटची पावडर आहे ती ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आणि ह्याच्यातमध्ये आपल्याला जास्त साहित्य नाही, अगदी म्हणजे तीन साहित्यामध्ये आपण हा cake बनवू शकतो, काहीच लागत नाही. आणि जसं की मी बोललेली आहे, फक्त पन्नास रुपयामध्ये आपण हा cake बनवणार आहे, चाॅकलेट केक. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे, हे खाऊन ना तुम्ही पुन्हा नक्कीच बनवणार एकदा बनवलं तर. त्यानंतर मी इथे दूध घातलेलं आहे. दूध मला एक ग्लास नाही लागलेलं, एक ग्लासला म्हणजे थ्री फोर्थ ग्लास हा लागलेला आहे. तुम्ही जशी बिस्किटची क्वांटिटी घ्याल तसं तुम्हाला दूध देखील क्वांटिटी चेंज करावी लागेल. म्हणजे त्याची थिकनेस जे बॅटर आहे ना, ते हे बघा ह्या कन्सिस्टन्सीमध्ये असायला पाहिजे. कारण काय माहिती आहे, जास्त जरी पातळ असलं तरी तो cake व्यवस्थित नाही बनणार किंवा जास्त घट्ट बॅटर असलं तरी cake हा व्यवस्थित नाही बनणार आहे. त्यानंतर व्यवस्थित असं एक पाच मिनटं फेटून घ्यायचं आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि वन फोर्थ तोच चमच्याने आपल्याला बेकिंग सोडा घालायची आहे, जेणेकरून cake आपला मस्त असा बेक होतो, खायला खरंच खूप छान लागतो. आणि ही प्रोसेस जी आहे ना फटाफट आपल्याला करायची आहे. एकदा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातला ना की ह्याच्यामध्ये बबल्स किंवा एअर नाही आलं पाहिजे, फटाफट असे हे आपल्याला फेटायचं आहे. तोपर्यंत मी इथे कढई जी आहे ना ती ऑलरेडी प्रीहीट करायला ठेवलेली आहे. दहा मिनटासाठी ही आपल्याला कढई प्रीहीट करायची आहे. आणि इथे मी तुम्ही जे कुठल्याही भांड्यामध्ये cake बनवणार त्याला थोडंसं बटर पेपर किंवा बटर लावून घ्या आणि त्यानंतर हे सगळं बॅटर त्याच्यामध्ये व्यवस्थित सगळं ट्रान्सफर करून घ्या. आणि हे बॅटर तुम्ही जेव्हा घालतात ना तेव्हा लक्षात ठेवायचं की आपल्याला कढई आपली जी आहे ना ती प्रीहीट झालेली पाहिजे किंवा तुम्ही ओव्हनमध्ये जरी करत असाल तरी ओव्हन पण आपल्याला प्रीहीट झालेला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हलकंसं आपण ना हे टॅप करायचं आहे, कारण जेणेकरून कुठेही एअर पकडला असेल तर हे निघून जातं, त्यामुळे व्यवस्थित असा हा टॅप करायचा आहे. मग आपला cake मस्त असा बनतो. इथे मी कढई थोडंसं मीठ टाकून एक स्टँड ठेवून एक दहा मिनटासाठी प्रीहीट केलेला आणि ह्या आपल्याला बेक अगदी तीस ते पस्तीस मिनटं करायच्या. त्यानंतर बघा तुम्ही बघू शकता परफेक्ट असा हा बेक होतो, बिलकुलही कुठे सुरीला चिकटत नाही, खूप छान बनतो. आणि अगदी म्हणजे थंड झाल्यानंतर आपल्याला हा डिमोल्ड करायचा आहे, गरम असताना बिलकुल करायचं नाही. गरम असताना जर तुम्ही केलं ना, जे आपला भांडा आहे ना त्याला चिटकून राहतो, त्यामुळे अगदी थंड झाला की हा cake डिमोल्ड करायचा आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता अगदी इझिली हा cake निघालेला आहे. हा बटर पेपर देखील पटकन निघतो, कारण थंड झालं ना की cake आपल्याला डिमोल्ड करायला खूप इझी जातो, त्यामुळे घाई नाही करायची इथे. खूप असं परफेक्ट असा हा cake बनतो. तुम्ही बघू शकता किती छान असा टेक्स्चर आलेला आहे केकचा आणि खूप मस्त असा हा जाळीदार असा cake बनतोय. आणि हे बघा किती सॉफ्ट हा cake झालेला आहे ना, तुम्ही बघू शकता. हे तुम्ही बोलाल की हा जास्त फुगला ना, हा फुगलेला आहे, कारण हा सॉफ्ट देखील खूप मस्त झालेला आहे. कारण बॅटर जे आहे मी अगदीच म्हणजे थोडंसंच बनवलेलं आहे, मला थोडंसंच क्वांटिटीमध्ये पाहिजे होता म्हणून. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही हा असाच खाऊ शकता किंवा तुम्ही काहीही याच्यावर टॉपिंग करू शकता किंवा आयसिंग देखील करू शकता. मला हा फक्त सिंपल असा cake पाहिजे होता रात्रीसाठी, म्हणून मी ह्याच्यावर जास्त मेहनत नाही घेतली, काहीही टॉपिंग घातलेली नाही. वरती थोडंसं मुलांना चॉकलेट जे आवडतं म्हणून चॉकलेट सिरप घातलेलं आहे.
हर्शीजचं जे चॉकलेट सिरप आहे त्याला तेच घातलं आणि त्याच्यामध्ये पण मी डिझाईन वगैरे काहीच नाही केले, पण खायला खूपच मस्त लागत होता. चला मग आजची जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल ओरिओ केकची तर नक्की तुम्ही देखील बनवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.